रामकृष्णहरी, गणपती बाप्पा मोरया. आज गणपतीचा पाचवा दिवस आहे. पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन हे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. अनंत चतुर्दशीला देखील पाचच दिवस बाकी आहेत आता. गणपती बाप्पाचा जयघोष करताना आपण गणपती बाप्पा मोरया असं म्हणतो, पण हे कधीपासून म्हणण्यात येतं, गणपती बाप्पा मोरया पुढं मोरया का म्हणण्यात येतं, याची कथा जाणून घेणार आहोत आपण आज. त्यामागची कथा अशी आहे की तेराव्या शतकात पुण्यातील चिंचवड येथे जन्मलेले morya gosavi हे गणपती बाप्पाचे निस्सीम भक्त होते. ते दर चतुर्थीला चिंचवडपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात दर्शनासाठी जायचे. त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की एकशे सतरा वयापर्यंत ते गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जायचे, पण त्यानंतर ना त्यांना वृद्धापकाळामुळे गणपती बाप्पाच्या दर्शनाकरता जाता येईना. त्यांची वर्षानुवर्षांची परंपरा त्यानिमित्ताने खंडित झाली. पण त्यानंतर एका रात्री स्वतः गणपती बाप्पाने त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की उद्या पहाटे स्नानाला गेल्यानंतर ना मी तुला दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी नियमितपणे ते कुंडामध्ये स्नान केले करायला गेले असताना चिंचवडच्या कुंडात त्यांनी डुबकी मारली पाण्यात आणि डुबकी मारून बाहेर येताना साक्षात गणपती बाप्पा त्यांच्यासोबत ह्यांच्या हातात त्यांची मूर्ती आली. ती मूर्ती गणपती बाप्पाची morya गोसावींनी मंदिरात स्थापन केली व त्याची पूजा करू लागले. कालांतराने morya gosavi यांच्या हयातीनंतरही त्यांची समाधी त्या गणरायाच्या तिथंच बांधण्यात आली. अगदी तेव्हापासून मंदिरात दर्शनाकरता येणारे लोक जे आहेत ना, ते गणपती बाप्पाच्या नावाबरोबरच त्यांच्या प्रिय भक्ताचे नाव देखील घेऊ लागले आणि केवळ गणपती बाप्पा असा गजर न करता गणपती बाप्पा मोरया असं म्हणायला लागले. आणि तेव्हापासून अशी प्रथा पडत गेली की गणपती बाप्पासमोर morya गोसावींचं मोरया हे नाव घेतलं जातं. तर ही आहे त्याच्या मागची छोटीशी आणि सुंदर कथा. आणि आत्ता जे आपण स्क्रीनवर गणपती बाप्पा पाहतोय तो एकादशी वारीचा ऑफिशियल गणपती आहे, जो की ह्या वर्षी स्वामी समर्थांच्या रूपात आहे. akkalkot च्या स्वामी समर्थ महाराज हे त्यांच्या शेजारीच बसवलेले आणि गणपती बाप्पाची पाचव्या दिवशीची म्हणजेच बुधवारची पूजा ही आपण केशरी, पांढऱ्या आणि पिवळ्या फुलांनी ही सजावट केलेली आहे. आणि गणपती बाप्पाचं हे मनमोहक रूप आपण पाहतोय. आपल्या ekadashi wari यूट्यूब चॅनलवरती गणपती बाप्पाचे रोजची रोज दैनंदिन पूजेचे व्हिडिओ आपण प्रसारित करत असतो. आणि आता लवकरच आपण गणपती <coughs> आणि त्यांचे देखावे हा विषय आपण चॅनलवरती लवकरच आणणार आहोत. त्यामुळे चॅनलला जे नवीन स व्ह्युअर्स असतील त्यांनी Subscribe करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे त्यांना नवीन व्हिडिओचे नोटिफि नोटिफिकेशन मिळत जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा.
उद्या सहाव्या दिवशी आपल्या चॅनलवरती सहाव्या दिवसाची महापूजा आणि त्यासोबतच सायंकाळी मंडळाचे गणपती आणि त्यांचे देखावे हा टॉपिक येऊन जाईल. आणि उद्याही चॅनलवर भेट द्या, तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येईल. गणपती बाप्पा मोरया, रामकृष्ण हरी.